शिवसेना भाजपा युतीचे संभाव्य उमेदवार तथा शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनी नुकताच संगमनेर तालुक्यातील पठार भागाचा दौरा केलाय. यावेळी अकलापूरच्या स्वयंभू दत्त महाराजांच्या चरणी लीन होऊन अकलापूर येथे कार्यकर्त्यांना संबोधित केलंय. अकलापूर येथील सभेत जनार्दन आहेर, अशोक वाघ, शांताराम गाडेकर, निलेश जाजू, जयंत पवार, अशोक सातपुते, दिलीप साळगट आदींनी मनोगत व्यक्त केलंय. यावेळी बोलताना लोखंडे म्हणाले की, ज्यांनी मला मतदान केलं नाही अशांनी खासदार मतदारसंघात फिरकलेच नाही अशा वावड्या उठवल्या आहेत. परंतु मी मतदारसंघात भरपूर विकास कामे केलेली आहेत, पण केलेल्या विकास कामांची जाहिरात केली नाही. आता जर मी निवडून आलो तर प्रत्येक तालुक्यात संपर्क कार्यालये चालू करून नेहमीच संपर्कात राहील अशी ग्वाही लोखंडे यांनी यावेळी दिली आहे.
जर अधिकारी ऐकत नाही तर ठोका बोललो, ते अधिकारी ऐकत नाही, आमदारला ठोका, आणि मग ठोकून कसं काय चालायचं? मग त्याला त्या बाबतीने सांगितल्यानंतर मी बोलल्यानंतर ते पाणी सोडण्याचं काम केलं. असा उमेदवार आपल्याला दिलाय. त्या ठिकाणी दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी एक दुसरी गोष्ट आहे की ते पोलीस स्टेशनला गेले, साधा पोलीस पण त्यांचं ऐकत नाही. आणि आता बघू, मला एक दोन सांगणार दोन गोष्टी मला सांगणं वाटतात की ज्या ठिकाणी आपण निवडून युनिटी पाहिजे कार्यकर्ता म्हणून. आता त्या व्यक्तीने ससाने साहेबांचा हात धरून दहा वर्षे आमदार झाले. आता तो पण एवढा चालू असेल मला पण वाटलं नाही. त्यांनी ससाने साहेबाला शेवटच्या जीवनाच्या घटकेमध्ये सोडून दिलं. विखे साहेबांचा हात पकडला, विखे साहेब पुढे चालले, विखे साहेबांचा कधी हात सोडून आपल्या पाटलाचा हात पकडला. आता मला वाटतंय दुसरा कोण पुढे असेल ते ह्यांचा कधी हात सोडून कुठे जाईल ते सांगू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ही लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणुकीमध्ये मतं मागताना एकच आपल्याला विनंती करणार आहे की आपण काँग्रेसवाले काही बोलत असतील तर काँग्रेसवाल्याला एकच विचारा, आमचे पाच काम आहेत. मी खासदार झाल्यानंतर हे काम करत खासदारामध्ये जे लोकांना पाहिजे असतं, जे जे मला मतं दिले नाही ते जास्त बोलतात मला खासदार दिसला, पण ज्या मतदारांनी मला मतं दिले त्यांची एक खंत आहे. आणि त्या संदर्भात प्रत्येक तालुक्यामध्ये मी खासदार झाल्यानंतर संपर्क कार्यालय पहिलं चालू करण्याची भूमिका केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा मतदारसंघामध्ये मालक राखीवचा मालक फार असतो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब, मुख्यमंत्री या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि महाआघाडीचा उमेदवार म्हणून देत असताना आपण केंद्राकडे जे कामं केले त्या ठिकाणी राज्याच्या वतीने काय कामं झाले हे काम आपण लेखाजोखा मतदारसंघामध्ये ठेवला तर आपल्याला जाणीव येईल की आमच्या रक्तामध्ये खोटं बोलण्याची भूमिका फार कमी आहे आणि हे करत असून आपण केल्याच्या कामाचे लोकांना जाणकार करून या ठिकाणी व्यवस्थितपणे या ठिकाणी आपल्याला मदत करा ही अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द समाप्त करतो. हे झाल्यानंतर या ठिकाणी आबाईवाडीला येऊ आणि असं दर्शन घेऊनच पुढे जाऊ.
यावेळी किरण लहामटे, डॉक्टर वाणी, काशीनाथ पावशे, शरद थोरात, शिवाजी तळेकर, अशोक वाघ, संतोष देवकर, दत्ता गाडेकर, एकनाथ मुंडे, नंदू कान्होरे, संभाजी धात्रक, सरपंच विनुताई दुधवडे आदींसह ग्रामस्थ तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.